न्यूज महाराष्ट्र के नाईन आवाज जनतेचा जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानातील आंदोलनाची सांगता झाली असून राज्य शासनानं मराठा आंदोलकांच्या मागण्या मान्य केल्या त्यानुसार सरकारनं हैदराबाद गॅझेटियरचा शासन आदेश जारी केला असून सातारा गॅझेटियरचा शासन आदेश देखील निघणार आहे त्यामुळे मराठा आंदोलकांनी गुलाल उधळत जल्लोष केला तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील शासनाच्या या निर्णयाचं स्वागत करत मराठा समाज बांधवांसाठी आजचा दिवस आनंदाचा असल्याचं म्हटलंय मात्र आता या शासन निर्णयावरून ओबीसी समाज आक्रमक झाला असून ॲडव्होकेट गुणरत्न यांनी यांनीही हा शासन आदेश संविधानाला धरून नसल्याचं म्हटलंय तसेच शासनानं मनोजरांगे पाटील यांना आईस गोळा दिल्याचं म्हटलंय मराठा आरक्षणासंदर्भात शासनानं काढलेल्या शासन निर्णयाविरोधात आपण राधाकृष्ण विखे पाटील आणि उपसमितीला कोर्टात बोलवा म्हणणार आहोत एकदा आरक्षण दिलं तरी पुन्हा आरक्षण दिलं हे कोणत्या आधारावर मग दहा टक्के आरक्षण रद्द करणार आहात का त्याची विनंती मी तेरा तारखेला न्यायालयात करणार आहे असंही गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलंय तसेच गोळा देऊन मनोज जरांगे यांना राज्याचे सामाजिक न्याय मंत्री काल तिथं आंदोलन स्थळी नव्हते मग मागासवर्गीय मंत्री फक्त नामदारी असतात का महिला मंत्र्यांना आंदोलनस्थळी नेण्यात आलं नाही हे राधाकृष्ण विखे पाटील यांनी का केलं नाही असा सवालही ही उपस्थित केला आहे सरकारला संभ्रमावस्था निर्माण करायची आमदार खासदार मराठा समाजाचे आहेत मराठा वाड्यातले आहेत ते चॉकलेट वाटण्यासारखं प्रमाणपत्र देतील पण मराठा बांधव मागसलेले नाहीत वडारी डगर फोडतो त्याला मागसले पण म्हणतात मंदिरातल्या चाव्या ब्राह्मणांकडे नाहीत तर मराठ्यांकडे आहेत यांना गावाकडे धाडण्यासाठी शासन निर्णयाचं चॉकलेट दिलं असंही सदावरतेनी म्हटलं दरम्यान जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे मुंबईतील सार्वजनिक नुकसान आहे ते त्यांच्या केशातून भरून द्यावे अशी मागणी ही केली आहे हा न्याय नाही जरांगे यांचा कातडी बचाव निर्णय आहे ओबीसी उपसमितीबाबत बाबत ही सदावर्तेंनी भूमिका मांडली उपाशी ठेवायचं आणि स्वयंपाक करायला लावतो म्हणायचं हे असं झालंय जाता जात नाही असा हा प्रकार आहे मराठा उपसमितीसाठी कशाला हे कळलं नाही ओबीसी भाऊ तुम्ही त्रास करून घेऊ नका बोगस प्रमाणपत्र देत असेल तर कुणी आपण कोर्टात जाऊ एक कोटी लोकांची याचिका दाखल व्हावी तुम्ही यावं असं आवाहन सदावर्ते यांनी ओबीसी समाजातील युवकांना केलंय तो कायदा होता तर हा फक्त शासनाचा निर्णय आहे हा फारसा शासन निर्णय मंजूर नाही म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्या चुकीचं काही करू नका भुजबळ हके तायवाडे सारखे लोक तुमच्या सोबत आहेत असंही सदावर्तींनी म्हटलं तील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा